पोल्ट्री उद्योगात एकूण खर्चापैकी साठ ते सत्तर टक्के खर्च हा कोंबड्यांच्या खाद्यावरच होत असतो. कोंबड्यांना सकस, पौष्टिक आणि संतुलित खाद्य मिळाले तरच मांस किंवा अंडी वजनदार मिळतात. कोंबड्यांची मरतूक देखील कमी होते. कोंबड्यांना सर्व घटकांचा पुरवठा होण्यासाठी मग कोंबड्यांना कोणते खाद्य द्यायचे याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. कोंबड्यांना खाद्य देताना पिल्लांना द्यायचं खाद्य, बॉयलर किंवा लेअर कोंबड्यांना द्यायचं खाद्य अशा तीन प्रकारात वेगवेगळं नियोजन करावं लागतं. कोंबड्यांना दिल्या जाणाऱ्या एकूण खाद्यापैकी फक्त पस्तीस ते पंचेचाळीस टक्के खाद्याचं रूपांतर हे मांस किंवा अंड्यामध्ये होत असतं. अंडी देणाऱ्या कोंबड्यांना कमीत कमी ओलावा असलेलं ताजं खाद्य द्यावं. कोंबड्यांना देण्यात येणारा संतुलित आहार मुख्यतः मका आणि तेलविरहित सोयाबीन पेंड यापासून तयार करतात. याचबरोबर ऊर्जा, प्रथिने, चरबी, खनिजे, जीवनसत्व असे विविध घटक असलेले स्रोत यामध्ये उपयोगात आणले जातात. कोंबड्यांना ऊर्जेचा पुरवठा होण्यासाठी खाद्यातून भरड धान्य जसे की मका, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळाचा पुरवठा करावा. असे विविध ऊर्जा स्रोत असले तरीही पचनाला सोपे आणि कुठलेही अखाद्य घटक नसलेला मका पोल्ट्री व्यवसायात ऊर्जा स्रोत म्हणून सर्वात जास्त पसंत केला जातो. कोंबड्यांच्या खाद्यातील आता सर्वात महत्त्वाचा घटक आहे प्रथिने. विविध प्रकारच्या पेंडीतून कोंबड्यांना प्रथिनांचा पुरवठा होत असतो. यामध्ये सोयाबीन, भुईमूग, सरकी, मोहरी, गवार, सूर्यफूल, तीळ, जवस यासारख्या तेलबियांच्या पेंडींचा समावेश होतो. यामध्ये सोयापेंडीला सर्वाधिक मागणी पोल्ट्री खाद्य व्यवसायात असते. कोंबड्यांना चरबीचा पुरवठा होण्यासाठी वनस्पतीजन्य स्रोत जसे की सोया तेल, पाम तेल, शेंगदाणा तेल दिले जाते. तर प्राणीजन्य स्रोतामध्ये विविध जनावरांच्या चरबीचा समावेश होतो. क्षार खनिजापासून मिळतात, तर जीवनसत्वाचे स्रोत मोठे पशुखाद्य व्यावसायिकांना विदेशातून उपलब्ध होतात. हे घटक कमी प्रमाणात खाद्यातून दिले जातात. याशिवाय अनेक खाद्य पूरक घटक पोल्ट्री खाद्याची गुणवत्ता आणि पाचकता वाढवण्यासाठी आणि खाद्य साठवण क्षमता वाढवण्याकरता वापरले जातात. अशा प्रकारे कोंबड्यांच्या खाद्याचं नियोजन केल्यास शेडमधील कोंबड्यांची मरतूक कमी होऊन कोंबड्या निरोगी राहतील. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.